तसेच माननीय आमदार वारंवार कर्मचाऱ्यांच्या विविध अडचणीबाबत सतत पाठपुरावा करत असतात. यामध्ये वाहतूक भत्त्याचा फरक, सातव्या वेतन आयोगाचे पहिला, दुसरा, तिसरा हप्त्याचे फरक, तसेच विशेषतः 2016 नंतरच्या कर्मचाऱ्यांचा सहावा वेतन आयोगाच्या फरकाचे हप्ते, 5 वर्ष रखडलेली ड वर्ग पदोन्नती तात्काळ करणे, PF DCPSच्या पावत्या देणे, 10-20-30 आश्वासित प्रगती योजना लागू करणे, वारसा अनुकंपाच्या नियुक्ती देणे, ANM प्रसारिका पदाची पदोन्नती, तसेच वेतन त्रुटी कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करणे या व अशा अनेक कर्मचाऱ्यांना अडचणींचे निराकार आमदार केळकर यांच्या माध्यमातून होत असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेले आहे. आमदार केळकरांच्या माध्यमातून कामगारांची विविध कामं झपाट्याने होत आहेत. तसेच महापालिकेमध्ये कोणतीही अडचण आल्यास सर्वप्रथम माननीय आमदार केळकर साहेब यांचीच आठवण सर्व कामगारांना येत असते. ज्यांचं कोणी नाही त्यांचे आमदार संजय केळकर आहेत, अशी भावना कष्टकरी कामगारांची उपस्थितांची होती. यावेळी कामगार प्रतिनिधी दत्ता घुगे, अजित मोरे, सुधाकर शिंदे, हरिश्चंद्र देशमुख, अजित नागरे, शैला नाईक, किशोर गायकवाड, वनिता हंडे, वंदना फड, संतोष लटपटे, स्नेहा धुरी इत्यादी कर्मचारी प्रतिनिधी यांनी आमदार केळकर यांचे आभार मानले.
कर्मचारी यांच्या वतीने या ठिकाणी आमदार संजय केळकर यांचा सन्मान, त्याचबरोबर विविध मागण्या देखील ज्या आहेत.
नाही, खरं म्हणजे हे आमचं कर्तव्य पण आहे की कष्टकरी जो कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्याच्या न्याय्य ज्या मागण्या आहेत किंवा न्याय्य गोष्टी ज्या आहेत त्या मिळालेल्या नसतील तर त्याच्याकरता एक कामगार मित्र म्हणून मी काम करत आलेलो आहे. त्या दृष्टीने निरनिराळ्या बैठकांच्या माध्यमातून अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही मांडल्या होत्या आणि त्याच्यातला हा सर्वात मोठा हा भत्त्याचा विषय जो आहे, आता सातवा वेतन आयोगाची पण जी ॲरियर्स आहेत ते देखील पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहेत. तर ते मांडत राहणं, त्यांच्याशी भांडणं, मी महापालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा देखील धन्यवाद देईन की या गोष्टी मार्गी लावण्याकरता त्यांनी देखील सहकार्य केलं. त्यामुळे आज हा आनंदोत्सव आपण बघतात आणि त्यांनाही वाटते की त्यांच्या चेहऱ्यावर देखील जो आनंद दिसतोय हाच आमचा खरा म्हणजे आनंद आहे. आणि कामगार मित्र म्हणून पुढच्या काळामध्ये देखील त्यांच्या पाठीशी निश्चितपणे मी उभा राहीन. नाही, याच्या मधल्या काळामध्ये यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या आयुक्तांच्या पण उपस्थितीमध्ये जेव्हा बैठक झाली त्यावेळेला या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्यासमोर आपण मांडलेल्या आहेत, चर्चा पण केलेली आहे. आता त्याचा पाठपुराव्याच्या माध्यमातून अनेक विषय जे आहेत ते मार्गी लागतील आणि मंत्रालयाच्या संबंधितले जे विषय आहेत ते आमचं आता अधिवेशन चालू असल्यामुळे त्या काळामध्ये देखील आम्ही त्या गोष्टी ज्या आहेत त्या निश्चितपणे मार्गी लावणार आहोत.
साहेब कामगारांसाठी आणि आमच्यासाठी कर्मचारी हृदय सम्राट आहेत. ते नेहमीच आमच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करत असतात.
उच्च पातळीवर बैठक असू द्या, मंत्र्यांच्या लेवलला बैठक असू द्या, ह्या सगळ्या आमच्या मागणीनुसार साहेब भरवत असतात. कारण ते कामगारासाठी नेहमीच किंवा आमच्या संघटनेसाठी नेहमीच साहेब आमच्यासाठी धावून येत असतात. महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने आज आम्ही केळकर साहेबांचे आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. गेल्या 1 तारखेला महानगरपालिकेच्या 5500 कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये 60,000 रुपये जमा झालेले आहेत आणि साहेबांनी आम्हाला विश्वास दिला आहे की येत्या 1 महिन्याच्या आत तुम्हाला आणखी वाहतूक सातव्या वेतन आयोगाचा तिसऱ्या हप्त्याचा फरक ते पण मिळवून देणार आहे असा शब्द दिला आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी. तसं त्यांना सूचना पण दिल्या आहेत की हो साहेब, आम्ही हे सगळं करतोय आणि तो आनंद उत्सव सगळा आज साजरा करण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. आमच्या संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम आजचा आयोजित केला होता. संघटना म्हटलं तरी पण आम्हाला आमची ताकदच आमदार केळकर साहेब आहेत. साहेबाच्या आशीर्वादानेच हे सगळे गोष्टी आम्हाला घडत असतात. कारण आम्ही खूप संघर्ष केला, खूप मेहनत केली, पण आमच्या संघर्षाला कधी यश आले नाही. ज्यावेळेस साहेबांनी ह्या छोट्या छोट्या गोष्टीत लक्ष घालायला सुरुवात केली तर प्रत्येक विषय आमचे मार्गी लागले. जेव्हा मगाशी साहेब बोलले की आम्ही 40 विषयाचं निवेदन दिलं होतं, त्यातले आता फक्त 10 विषय आमच्यासाठी राहिलेले आहेत. त्यातले पण 5 विषय संपण्यासारखे आहेत आणि हे सर्व विषय साहेब वेळोवेळी मार्गी लावतात आणि संघटनेच्या माध्यमातून आम्ही नेहमीच पाठपुरावा करून साहेबांच्या आशीर्वादाने हे सगळे विषय आम्ही कामगारांसाठी करत राहू.
कामगार मित्र जन आमदार संजय केळकर साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे ठाणे महापालिकेमधील आपल्या कामगार सर्व कामगार टीमला वाहतूक भत्ता रूपात 60,000 रुपये मिळाले. गेली 2.5 ते 3 वर्षापासून ह्या गोष्टीचा पाठपुरावा संपूर्ण कामगार वर्ग करत होता, पण ज्या वेळेला हा विषय कामगार मित्र जनसेवक आमदार केळकर साहेबांच्या समोर आज आमच्या ह्या युनियननी मांडलं, दत्ता घुगे आहेत, अजित मोरे आहेत, शैलाताई आहेत, या सगळ्या टीमनी साहेबांसमोर मांडलं. साहेबांनी कोणत्याही विचार न क्षणाचा विलंब न करता त्याचा पाठपुरावा चालू केला आणि सगळ्यांना योग्य वेळेला हा पैसे प्रत्येकाच्या अकाउंटला जमा झाले. असे अनेक मार्गी प्रश्न साहेबांनी सोडवलेले आहेत. मला वाटतं 40-25 प्रश्नापैकी आता मोजून 10 प्रश्न उरलेले आहेत. आता ह्या महापालिकेच्या कामगार वर्ग बंधू भगिनींचे प्रश्न सोडवता सोडवता ह्या महाराष्ट्रातील कामगार बंधू भगिनींचे प्रश्न आता साहेबांपर्यंत पोचत आहेत आणि साहेब प्रत्येक अधिवेशनमध्ये त्याही कामगारांना न्याय द्यायचा प्रयत्न करणार आहेत.